CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
श्री संगमेश्वर विद्यालय बडूर मधील दहावीच्या वर्गाच्या विद्यार्थ्यांना निरोप समारंभ संपन्न. बिलोली तालुक्यातील बडूर येथील श्री संगमेश्वर विद्यालय बडूर येथील दिनांक 17 फेब्रुवारी रोजी दहावी वर्गाच्या विद्यार्थ्यांना निरोप समारंभ देताना बरेच विद्यार्थी भावुक दिसून आले व कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय बाळासाहेब पाटील खतगावकर, श्री संगमेश्वर विद्यालय बडूर संस्था सचिव यांनी पुढील वाटचालीसाठी शुभेच्छाही दिले व मार्गदर्शन करण्यात आले व प्रमुख पाहुणे सौ चेतना मोहन जाधव, ग्रामपंचायत कार्यालय बडूर सरपंच बालाजी पेटकर, गोविंद पाटील खतगावकर, नरवाडे पाटील हिंगणी, मलेश पेटकर सरपंच खतगाव, मोहन पाटील बडूर, वसंतराव पाटील बडूर, मोहन जाधव बडूर इत्यादी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते व पालक वर्गातून बालाजी गजलेवार मुतनाळ, युसुफ शेख उपस्थित होते. निरोप समारंभ आयोजित मार्गदर्शक श्री संगमेश्वर विद्यालय बडूर मुख्याध्यापक श्री साहेबराव कवळे सर व शाळेचे संपूर्ण गुरुजन वर्ग विद्यार्थ्यांना निरोप देताना दिसून आले व पत्रकारांनीही निरोप समारंभासाठी विशेष मान्यवर म्हणून बोलवण्यात आले. CT India News साठी प्रतिनिधी जयप्रकाश गोनशेटवाड, नांदेड.
जिनके सपनों में जान होती है, मंजिल उन्हों को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंख तो यूं ही फड़फड़ाते हैं, हौसले से उड़ान होती है, हौसले से उड़ान होती है.
जयप्रकाशजी गोनसेटवार जे CTTV चे जिल्हा प्रतिनिधी आहेत. आदरणीय आत्ता छानपैकी बोललेले दुसरे शाळेचे प्रतिनिधी मोहनरावजी जाधव आणि समोर
मोहनरावजी जाधव, मुद्दाम या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले श्री वसंतराव जाधव, आमचे स्नेहमित्र श्री नरवाडे पाटील, पत्रकार श्री जयप्रकाश गोनशेटवार, माझ्यासोबत उपस्थित असलेले आमच्या येथील आदर्श व्यक्तिमत्व गोविंदराव पाटील, सरपंचाचे प्रतिनिधी मलेश पेटेकर, सौ भारत.
डायरेक्टली आता हे मोबाईल छानपैकी मस्त तुम्हाला आता मध्ये मध्ये टाळ्या वाजवू नका, तुम्हाला मी चान्स देणार आहे. मी जसं जसं केलं त्यावेळेस तुम्ही ते टाळ्या वाजवायच्या, मध्ये कोणी टाळ्या वाजवायच्या, चांगलं वाटलं तर वाजवायचं. टीव्ही मोबाईलमुळे, या टीव्ही मोबाईलमुळे सुखी कोणी दुखी, या टीव्ही मोबाईलमुळे सुखी कोणी दुखी, आणि चालती बोलती माणसं झाली बहिरी अंधमुखी, चालती बोलती माणसं झाली बहिरी अंधमुखी. या टीव्ही मोबाईलमुळे सुखी कोणी दुखी, चालती बोलती माणसं झाली बहिरी अंधमुखी. एका हातात बाईच्या असतो रिमोट, दुसऱ्या हाताने स्क्रीनवर फिरवी ती बोट. एका हातात बाईच्या असतो रिमोट, दुसऱ्या हाताने स्क्रीनवर फिरवी ती बोट. अधून मधून व्हॉट्सअपची, अधून.